आजची ब्रेकिंग न्यूज. राजकीय वर्तुळात एक मोठा धक्का आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुका आणि देवळाली प्रवरासह अनेक भागांतील प्रमुख लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. भाजपकडून गळचेपी झालेले हिंदुत्ववादी नेते प्रकाश चित्ते यांनी समर्थकांसह आज शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला. यावेळी राजेंद्र कांबळे, सुनील मुथा, संजय पांडे, किरण लुनिया यांच्यासह अनेक चित्ते समर्थक उपस्थित होते. हा पक्षप्रवेश नगर जिल्ह्यातील शिवसेनेच्या मजबूतीला निश्चितच नवीन बळ देणारा ठरणार आहे. श्रीरामपूर तालुक्यातील स्थानिक नेते तसेच देवळाली प्रवरांमधील सरपंच, उपसरपंच यांच्यासह 20हून अधिक प्रमुख लोकप्रतिनिधी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी भगवा धारण केला आहे. श्रीरामपूरचे हिंदुत्ववादी नेते प्रकाश चित्ते यांनी सांगितले की गोदावरी खोऱ्यातील शेतकरी आणि युवकांच्या हितासाठी हा निर्णय महत्त्वाचा आहे आणि आगामी स्थानिक निवडणुकीत शिवसेनेच्या विजयासाठी आम्ही पूर्ण ताकद लावू. हा प्रवेश शिवसेनेसाठी खूपच महत्त्वाचा आहे, कारण अहिल्यानगर आणि श्रीरामपूर हे मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचे प्रवेशद्वार आहेत. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात देवळाली महसूल मंडळाचा समावेश असल्याने हा प्रवेश स्थानिक निवडणुकांसाठी गेम चेंजर ठरू शकतो. शिवसेना नेते राम रेपाळे म्हणतात, महायुती सरकारच्या लोकाभिमुख धोरणांमुळे नेते आपोआप येत आहेत आणि आगामी महापालिका तसेच जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसेनेचा विजय निश्चित आहे.